नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. प्रयागराज कुंभमेळ्याहून वापस येणाऱ्या परतुर येथील भाविकावर काळाचा घाला. कापसाच्या टेम्पोला कारची समोरून धडक, एक जण जागीच ठार तर 3 जण गंभीर जखमी. तारीख 28 रोजी प्रयागराज कुंभमेळ्याहून वापस येणाऱ्या परतुर येथील भाविकावर काळाचा घाला घातल्याने कापसाच्या टेम्पोला कारची समोरून धडक, एक जण जागीच ठार. याविषयी सविस्तर वृत्त असे की परतुर येथील 4 भाविक प्रयागराज उत्तर प्रदेश येथे कुंभमेळ्यासाठी गेले होते. प्रयागराज उत्तर प्रदेश कुंभमेळ्याहून दर्शन करून परत येत असताना मंठा शहरापासून जवळच असलेल्या शेगाव पंढरपूर महामार्गावरील महावीर जिनिंग समोर उभे असलेल्या MH 21 BH 3289 कापसाच्या अशोक लेलँडच्या छोट्या टेम्पोला परतूरकडे जाणाऱ्या भाविकांच्या MH 21 BV 2565 Swift Dzire car चालकाचे नियंत्रण सुटल्याने टेम्पोला समोरून जोरदार धडक दिली असता यशवंत शंकरराव रोहिणकर वय वर्ष 38 राहणार परतूर यांच्या जागीच मृत्यू झाला व इतर योगेश शेषराव वायाळ वय वर्ष 35, आकाश प्रभाकर काळे वय वर्ष 28, सुरेश तुकाराम राऊत वय वर्ष 31 सर्व राहणार परतूर यांना गंभीर दुखापत झाली असता मंठा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले व उपचार करून पुढील उपचारासाठी जालना येथे हलविण्यात आले असल्याची माहिती सूत्रांनी दिली. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Mantha.